समाजातील प्रत्येक घटकाला सुखी समाधानी ठेवा, भरपूर पाऊस पडावा असं साकडं खासदार प्रणिती शिंदे यांनी गजानन महाराज पालखी दर्शनावेळी घातलं.
संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं असून खासदार प्रणिती शिंदे यांनी रूपाभवानी मंदिर चौकात गजानन महाराज पालखीचं स्वागत करून दर्शन घेतलं. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, विनोद भोसले, भारती अक्कलदेवी, तिरुपती परकीपंडला यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
ह्यावेळेस खासदार म्हणून हा मान मिळतोय. गजानन महाराजांची पालखीचं आगमन आज सोलापूर शहरात झालं आणि काही दिवसात दोन्ही पालख्या, तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पण आपल्या पंढरपूर वाखरीमध्ये येणार आहे. पहिलं रिंगण सोलापूर लोकसभेत असणार आहे, तर त्याच्या पण स्वागताची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय. ह्यावेळेस पाऊस चांगल्यापैकी झाला असल्या कारण वारीत मोठ्या संख्येत लोक अपेक्षित आहेत. प्रशासन सज्ज आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा हा अभिमान आहे ही वारी. गोर गरीब श्रीमंत शेतकरी सगळे ह्यात सहभागी होतात. सगळं विसरून देवात एक होण्याची ही वारी आहे.